ऑपरेशन सिंदूर लघुपट राज्यस्तरीय स्पर्धेत द्वितीय, शाहूवाडीच्या शिक्षक दाम्पत्याने केली लघुपटाची निर्मिती. पुणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चित्रपट आणि सांस्कृतिक विभाग यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय लघुपट स्पर्धेत ऑपरेशन सिंदूर या लघुपटाने द्वितीय क्रमांक पटकावला आहे. स्त्री सक्षमीकरण या विषयावर आधारित असणाऱ्या या स्पर्धेत लघुपट, रील्स आणि माहितीपटांचा समावेश होता. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील एका सामान्य महिलेची भावनिक कथा या लघुपटात मांडण्यात आलेली आहे. दहशतवादी हल्ल्यात पती गमावल्यानंतर पुन्हा आयुष्य नव्यानं सुरू करण्यासाठीचा तिचा संघर्ष या लघुपटात प्रभावीपणे चित्रित करण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रत्येक भारतीय स्त्रीच्या मनाला स्पर्श करणारा हा लघुपट ठरलेला आहे. शाहूवाडी तालुक्यातील नांदारी धनगरवाडा शाळेचे मुख्याध्यापक अनिल कांबळे आणि कांबळेवाडी शाळेच्या शिक्षिका स्नेहा चौधरी या दाम्पत्याने या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. यात डॉक्टर अश्विनी नारकर रत्नागिरी यांनी मुख्य भूमिका स्वा स्वीकारलेली आहे. या लघुपटास शिवशंभू उद्योग समूह कळे, विश्ववारणा पब्लिक स्कूल तळसंदे, यशस्वी फाउंडेशन कोडोली, शैक्षणिक व्यासपीठ मलकापूर आणि विद्यामंदिर कांबळेवाडी यांनी सहकार्य केले. ज्येष्ठ अभिनेते अरुण नलावडे, मकरंद अनारसपुरे, प्रभाकर मोरे, देविका दप्तरदार, असित रेडीज आणि सुनील गोडबोले यांच्या भूमि हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. या यशाबद्दल शिक्षण विभाग, पंचायत समिती शाहूवाडी यांनी या क दाम्पत्याचं कौतुक केलं आहे. Bureau report, S B N Marathi.